नमस्कार, Bhagyshali creation तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे पौष्टिक खमंग खुसखुशीत ज्वारीच्या पिठाच्या वड्या. या वड्यामध्ये फ्रेश अशी कोथिंबीर आणि गाजर घातलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लहान मुलांसाठी तर खूपच पौष्टिक आहे. वड्या करण्यासाठी इथे ज्वारीचे पीठ घेतलेले आहे. एक वाटी ज्वारीचे पीठ घेतले. यामध्ये अर्धी वाटी रवा घालत आहे. हा रवा बारीक घालत आहे. तर किसून घेतलेलं गाजर घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या याच्यामध्ये ॲड करू शकताय. फ्रेश अशी कोथिंबीर घातलेली आहे कट करून. चवीपुरते मीठ घालायचे. हळदी पावडर घातलेली आहे. त्यानंतर धने जिरे पावडर, लाल तिखट. आता यामध्ये दही घालून घेणार आहे. तर एक दोन चमचे दही घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. हिरवी मिरची, अद्रक, लसूण याची बारीक पेस्ट केलेली आहे, ते घालायचं. त्यानंतर याला हातानेच मिक्स करायचं. आता हे चांगले एकजीव झालेले आहे. त्यानंतर पाणी घालून मळायचे. एकदम पाणी घालायचं नाही, थोडं थोडं करून पाणी घालायचं. आपण चपातीला जसं मळतो त्याप्रमाणे नरम असं मळून घ्यायचं. आता आपले इथे पीठ मळून तयार झालेलं आहे. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं. आता याचे रोल करून घेणार आहे. तर या पिठाचे चार रोल झालेले आहेत. तर याचे दोन पण रोल झाले असते, पण एकदम जाड होतात, त्यामुळे मी याचे चार रोल करून घेत आहे. तर याच पद्धतीत दुसरे रोल पण करून घेत आहे.
आता आपले इथे रोल तयार झालेले आहेत. तर गॅसवरती दोन ग्लास पातेल्यामध्ये पाणी गरम केलेलं आहे. चाळणी ठेवून चाळणीला पण तेल लावून घेतलेलं आहे. त्यामध्ये हे रोल ठेवलेले आहेत. याला झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिट स्टीम करून घ्यायचं. आता आपले हे रोल तयार आहेत. तुम्ही पाहू शकताय त्याचा कलर पूर्ण चेंज झालेला आहे. आता याला सुरीच्या मदतीने कट करून घेऊया. लहान मोठे करू शकताय कट. तर याचाच अर्थ सुरीला लागत नाही. तर आपले रोल व्यवस्थित असे वाफून तयार आहेत. तुम्ही पाहू शकताय सगळे कट करून घेतलेले आहे. कढईमध्ये अगदी थोडंसं तेल टाकलेलं आहे. तर इथे व्हिडिओ कट झालेला आहे. यामध्ये मोहरी, जिरे, त्यामध्ये थोडीशी तीळ पण टाकलेली होती. आता हे वडे हलक्या हातानं परतून घ्यायचं. एकदम प जास्त जोर लावून परतायचं नाही, जेणेकरून आपले वडे तुटणार नाहीत. तर आता हे वडे जसं पाहिजे तसं क्रिस्पी क्रिस्पी पाहिजे असतील तर आणखीन थोडा वेळ परतायचं. तर आपले हे वडे तयार आहेत. त्यावरती कोथिंबीर टाकायची. तोंडाची चव गेली असेल तर हे वडे नक्की खावा, खूप टेस्टी लागतात. मुलांसाठी पण खूप हेल्दी आहेत. तर नक्की करून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.